श्री दत्त महाराजांची 11 वचने ही अत्यंत पवित्र आणि भक्तिपूर्ण वचने आहेत. या वचनांमध्ये श्री दत्तात्रय भगवानाने भक्ताला मार्गदर्शन केलेले आहे. त्यातली काही वचने खालीलप्रमाणे: जे माझे भक्त असतील त्यांचा मी सांभाळ करीन. माझ्यावर श्रद्धा असणाऱ्यांची मी सर्व संकटातून रक्षा करेन. मी नेहमी भक्तांच्या पाठीशी असेन. माझे भक्त माझे नाव घेतात त्यांचा मी कधीही विसर करीत नाही. जे मला शरण येतील त्यांचा मी उद्धार करीन. ही वचने भक्तांच्या जीवनात श्रद्धा, विश्वास आणि आत्मिक बळ निर्माण करतात. आपला भक्ती ऑडिओ बुक असा चॅनल आपण चालू केलेला आहे. 1 ते 27 अध्याय मी यूट्यूबवर आलेले आहेत. तर ज्यांना पारायण करायला सवड होत नाही आहे त्यांनी नक्की ऐकायला सुरुवात करा. त्यामुळे एक पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्यामध्ये येईल. घरामध्ये एक छान परमार्थाचं वातावरण येईल. तुमच्या मुलांवर चांगले संस्कार होतील. घर धनधान्याने भरून जाईल. घरात ऐश्वर प्राप्त होईल.